निप्पॉन डेंड्रो प्रकल्पाकरिता संपादित करण्यात आलेल्या भद्रावती तालुक्यातील मौजा विजासन, रुयाड, पिपरी, टोला, चारगाव, लोणार, तेलवासा, कुनाडा, चिरादेवी व ढोरवासा या गावातील प्रकल्पग्रस्तांच्या प्रशासनासोबत चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे पोलीस बंदोबस्ताचा वापर करून खाजगी कंपनीने काम सुरू केले होते. प्रकल्पग्रस्तांमार्फत विरोध होऊ नये यासाठी स्थानिक पोलीस प्रशासनाने प्रमुख 4 प्रकल्पग्रस्तांना स्थानबद्ध करून ठेवले होते. या घटनेची माहिती शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांना मिळाली असता त्यांनी लगेच पोलीस स्टेशन गाठून स्थानबद्ध केलेल्या प्रकल्पग्रस्तांना बाहेर काढले व घटनास्थळी जाऊन कंपनीचे काम बंद पाडले. दरम्यान आमदार सुधाकर अडबाले यांनी कंपनीचे व्यवस्थापक व उपविभागीय अधिकारी यांच्याशी चर्चा झाली असता शेतकऱ्यांसह पुढील बैठक व मागण्यांची पूर्तता होईपर्यंत काम सुरू करणार नाही असे सांगण्यात आले.
निप्पॉन डेंड्रो या कंपनीने 30 वर्षापूर्वी अधिग्रहित केलेल्या जमिनी, या जमिनी MIDCने कास्तकाराकडून 12,000 रुपये एकरी याप्रमाणे घेतलेल्या होत्या आणि आता हे MIDCने ह्या जमिनी ग्रेटा एनर्जी कंपनीला हस्तांतरित केलेल्या आहेत. त्यामध्ये शेतकरी मागील 12 वर्ष 30 वर्षापासून या जमिनीवरती उत्पन्न घेऊन आपल्या कुटुंबाचा प्रपंच चालवत आहे. परंतु आता ग्रेटा एनर्जीने आज जबरदस्तीने त्या ठिकाणी JCB चालवून शेतकऱ्यावरती अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्याने एकजूट दाखवली. सर्व या गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कंपनीनं सुरू केलेलं काम हे थांबवलेलं आहे. जोपर्यंत कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर या ठिकाणी शेतकऱ्यांसमोर येऊन या संदर्भामध्ये चर्चा करत नाही, त्या शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याच्या संदर्भात आणि त्या कंपनीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला 2.5 एकरवरती एका वारसांना त्यांच्या नोकरी देण्याच्या संदर्भात चर्चा करणार नाही, तोपर्यंत कास्तकारांनी निर्धार केलेला आहे की या जमिनीवरती आम्ही कुठलेही कामकाज होऊ देणार नाही. आणि आज शेतकऱ्यांनी एकजुटीचा प्रत्यय दाखवत या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सुरू असलेलं काम थांबवलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांशी डायरेक्ट कंपनी चर्चा करणार नाही तोपर्यंत आम्ही काम करू देणार नाही असा शेतकऱ्यांनी निर्धार घेतलेला आहे. आणि हा शेतकऱ्यांच्या निर्धारासोबत मी एक लोकप्रतिनिधी, शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजे यासाठी मी या शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहील आणि येणाऱ्या बजेट अधिवेशनामध्ये या प्रश्नाला निश्चित वाचा फोडण्याचं काम करेल.